मी प्रथम Republican Party of India Kharat पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून येथे आज देशमुख कुटुंबाची भेट घेण्यासाठी आलो आहे. मुळात हे प्रकरण महाराष्ट्र राज्यामध्ये गाजत आहे. महाराष्ट्र राज्याची ओळख रयतेचे राजे शिवाजी महाराज, संभाजीराजे फुले शाहू आंबेडकर यांच्या नावाने ओळख आहे. परंतु मला इथं आल्यानंतर त्यांचे भाऊ, देशमुखांचे भाऊ, त्यांनी मला असं सांगितलं की मुळात पहिल्यांदा एका दलित मुलाला जे आता आरोपी अटक आहेत त्या चक्कीच्या ऑफिसला, पवन चक्कीच्या ऑफिसला त्या आरोपी गेले होते आणि तिथे एक दलित मुलगा सेक्युरिटीचं काम करत होता. परंतु सेक्युरिटीचं काम करत असताना त्या दलित मुलाला आत जाण्यासाठी त्यांनी मागणी केली, आम्हाला आत जायचे. परंतु त्या दलित मुलांनी इमानी एतबारी की तुम्ही आज जाऊ शकत नाही, कारण आम्हाला सांगितलेलं नाही आतमध्ये न्यायला तुम्हाला, त्यामुळे मी तुम्हाला आतमध्ये सोडू शकत नाही. परंतु हे जे आरोपी अटक झालेले आहेत या आरोपींनी त्याला बेदम मारहाण केली. मुळात माझा पहिला प्रश्न आहे राज्य सरकारला की एका दलित मुलाला महाराष्ट्र राज्यामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तसेच संविधान लिहिलेलं आहे, एका दलित मुलाला इमानेपणे तो आतमध्ये सोडत नाही, इमानदारी करतो म्हणून त्याला इथले आरोपी बेदम मारहाण करतात आणि मारहाण पण अशा रीतीने करतात की रक्त कुठं आले नाही, परंतु बेदम मारतात, म्हणजे हातपाय तुटले पाहिजे अशा रीतीने मारतात. तर या प्रकरणामध्ये मुळात माझं पहिलं मत की ॲट्रॉसिटी का नाही दाखल झाली? मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना सांगतोय की आपण प्लीज कृपया करून बनवेगिरी करू नका, बनवेगिरी बंद करा. काल सुद्धा तुम्ही विधानसभेमध्ये बोलताना याबद्दल निवेदन देताना काय बोलले ते बीड जिल्ह्याला चांगलंच माहीत आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये पहिल्यांदा ॲट्रॉसिटी दाखल करा, यांच्या ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करा. नंतरच्या काळामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे खरंच हे शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकरांचं राज्य आहे. जर पाहिलं तर एक देशमुख नावाचा आमचा मित्र सरपंच हा व्यक्ती दलित मुलाला मारलं म्हणून तात्काळ तिथे जातात, परंतु त्यानंतर त्याच मराठा समाजाच्या मुलाला मोठ्या प्रमाणावर विचित्र पद्धतीने मारहाण केली जाते. हे सुद्धा अत्यंत निंदनीय बाब आहे. हे महाराष्ट्राला शोभणार नाही. जो तो नेता येतो बिहारपेक्षा यूपीपेक्षा ही गंभीर घटना आहे. अहो कशाला खोटं किती नाटक करायचं, ताकाला जाऊन भांडे का लपवायचं विनाकारण, कशाला बिहारपेक्षा ह्याच्यापेक्षा आपण इथं परिस्थिती इतकी विचित्र झाली की बिहारपेक्षा उत्तर प्रदेशपेक्षा विचित्र परिस्थिती झालेली आहे. आज किती दिवसांनी अटक झाली तर 2-3 आरोपी. आमच्या राज्य सरकारला प्रश्न आहे का आरोपींना अटक होत नाही पूर्ण? कोण नेमका मास्टर माइंड कोणी की यांचे भाऊ येते, त्या भावाची मागणी आहे की सीडीआर का नाही तपासत त्यांचे, की कोणी कोणाला फोन केला. आता हे जे पहिले आरोपी आहेत सगळ्यांनाच माहिती पहिले आरोपी कोण आहेत, दुसरे आरोपी कोण आहेत, त्यांना सुद्धा त्यांचं सुद्धा सीडीआर तपासलं पाहिजे ना. म्हणजे मी तर नावच घेऊन बोलतो, ते वाल्मिक कराड आहेत, जे चाटे आहेत, त्यांचा सीडीआर तपासा ना. आरोपीच तपासताय ना, त्या दोघांची पण सीडीआर तपासा, त्यांना कुणाचे नेमके फोन आले, हा माझा पहिला प्रश्न आहे. त्यामुळे हे मुळापर्यंत गेलं पाहिजे. आज एक मी बातमी ऐकली की नवीन इथे SP साहेब येणार आहे. SP साहेब येतील, चांगलं काम करतील, काय हरकत नाही, प्रशासन चांगलं काम करेल, पण इथले जे राजकीय जे नेते आहेत वर्षानुवर्ष स्वतःला मोठे नेते समजतात राज्याचे, त्यांचं काय करणार? त्यांची चौकशी होणार का नाही? त्यांच्यापर्यंत CDR मध्ये कुणाकोणाचे कुणी फोन लावले हे सुद्धा येणं काळाची गरज आहे. दुसरी गोष्ट आहे, मी एक मागणी करतोय आपल्या माध्यमातून, हा जिल्हा गोपीनाथ मुंडे यांच्या नावाने ओळखला जातो, पण या जिल्ह्यामध्ये 350 अशा केसेस विनयभंगाच्या महिलांच्या, हे अत्यंत चुकीचं आहे. 35 का 36 मला वाटतं वर्षभरात खून झालेत, हे सुद्धा अत्यंत चुकीचं आहे. मला हे पण समजतं की 350 महिलांना छेडछाडीची प्रकरणं इथं झालेली आहेत वर्षभरामध्ये. ही कोणती दादागिरी चालली ह्या महाराष्ट्रामध्ये? खपून कसे घेतात मुख्यमंत्री साहेब? मुख्यमंत्री साहेब सांगतात हे कायद्याचं राज्य आहे. कसलं कायद्याचं राज्य? बाबासाहेब आंबेडकरांचं जे ते अपमान होतो, आज शिवाजी महाराजांचा तिथे पुतळा पाडला, काय केलं यांनी? सगळा गोंधळ करून टाकला. यांना कुणाचं घेणं देणं नाही, फक्त यांना वेगळ्या पद्धतीने दंगल घडवायची हे स्पष्टपणे दिसून येत आहे. माझा प्रश्न मुख्यमंत्री साहेबांना आहे. मुख्यमंत्री साहेबांना मी मागणी करतोय की हा जिल्हा गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नावाने ओळखला जातो, त्यांची कन्या माननीय मंत्री ज्या पंकजताई मुंडे आहेत, त्या मुंडेताई का गप्प आहेत? का बोलत नाहीत मुंडेताई या प्रकरणामध्ये? मुंडेताईंनी लक्ष घालावं. बीड जिल्हा त्यांचा बीड जिल्हा आहे, तुमच्या वडिलांच्या नावाने हा जिल्हा ओळखला जातो. तुमचे वडील हे बहुजनांचे नेते होते, मग आज बहुजनांचा खून झाला मुलाचा, का गप्प आहेत ते? का कारण नेमकं काय? माझं म्हणणं की त्यांनी पहिला खुलासा करावा. ते का नाही आंदोलन करत? ते इथे येऊन बसत का नाही की माझ्या देशमुखाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून? उगाच कोणतरी यायचं, आपल्या भेटाभेटीची नाटकं करायची. ही भेटाभेटीची नाटकं करू नका ह्या जिल्ह्यामध्ये, कारण हे महाराष्ट्र आहे. मी स्पष्ट मागणी करतोय ताईंना की ताई, तुम्ही आंदोलनाला येऊन बसा, न्याय मिळाला पाहिजे म्हणून. जर तुम्हाला बीड जिल्ह्याचं प्रेम असेल, तुम्ही बहुजनांचे नेते असाल तर. हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा माझा प्रश्न असा आहे की मुख्यमंत्री साहेब, CDR तपासा, सगळ्यांचे CDR तपासा. आणि दादा आता येऊन गेले, आदरणीय दादा, दादांनी त्यांना आश्वासन दिलं की मी नक्कीच जे आरोपी त्यांना पूर्णपणे अटक करील. मी पुढे जाऊन सांगतो, तात्काळ अटक करा आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा, कारण ॲट्रॉसिटीचा गुन्हा यांच्यावर दाखल झाला पाहिजे. कारण हे जे सरपंच होते आदरणीय माननीय कालकथित, हे एका दलित मुलाला वाचवण्यासाठी गेले होते. ॲट्रॉसिटी दाखल का नाही होत? ॲट्रॉसिटी तात्काळ दाखल करा. आणि जर न्याय मिळाला नाही तर मी सांगतो, ह्या माझ्या भावाबरोबर जसा यांचा भाऊ दलित कुटुंबाला दलित मुलाला वाचवण्यासाठी गेला, नक्कीच मी सांगतो यांची जर मागणी पूर्ण झाली नाही तर मी स्वतः यांच्याबरोबर आंदोलन करायला इथे बसणार आहे, असं मी आपल्या माध्यमातून सांगतो. धन्यवाद.